नवरात्र उत्सवानिमित्त पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रुक्मिणी मातेस कमलादेवी पोशाख परिधान करण्यात आला.
नवरात्र महोत्सवानिमित्त प्रथा परंपरेप्रमाणे तिसऱ्या दिवशी पंढरपुरातील श्री विठ्ठल आणि माता रुक्मिणी यांना पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आले. यामध्ये रुक्मिणी मातेला कमलादेवी पोशाख परिधान करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. श्री विठ्ठलाला सोन्याचा मुकुट, हिऱ्याचा नाम, कौस्तुभमणी, दंडपेट्या, हिऱ्याचा कंगण, मोत्याचा तुरा, मोत्याची कंठी, इमिटेशन नेकलेस, शिरपेच तुरा, मत्स्यजोड, तोडे, सोन्याचा करदोडा, बोरमाळ, मोहनमाळ तसंच रुक्मिणी मातेला सोन्याचा मुकुट, नवरत्नांचा हार, चिंचपेटी, मद्रासी कंठा, दशावतारी हार, सोन्या मोत्याचे ताणवड, मोत्याचा कंठा, सूर्य, बाजीराव गरसोळी, पेठेची बिंदी, मण्या मोत्याच्या पाटल्या, सोन्याचे बाजूबंद, मत्स्यजोड, रूळजोड, पैंजण, नथ, कर्णफुलं, कंबरपट्टा तसंच राधिका मातेला नक्षीटोप, जवमणी पदक, पुतळ्यांची माळ, जव्याच्या माळा, लक्ष्मीहार आणि सत्यभामा देवीला सिद्धेश्वर टोप, लक्ष्मी टोप, हायकोल, चिंचपेटी तांबडी, मोरांची माळ, जवेची माळ आदी प्रकारचे अलंकार परिधान करण्यात आले. तसंच मंदिर समितीच्या अखत्यारीत असलेल्या पंढरपूर शहर परिसरातील लखुबाई, अंबाबाई, पद्मावती, यल्लमादेवी, यमाई तुकाई माता आदी परिवार देवतांना देखील पारंपरिक पोशाख करण्यात आला. याबाबत अधिक माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.